नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे कुठेतरी बाहेर नवीन ठिकाणी, ते ठिकाण एक्सप्लोअर करण्याकरता. मी चाललो आहे कुठं हे आत्ता निश्चित नाही आहे, परंतु मी निश्चितच निसर्गाच्या सान्निध्यात कुठेतरी चाललो आहे. आणि खूप दिवस झाले आम्ही गेलोच नाही ना कुठे, त्यामुळं तो जो कडता जो आहे तो एकत्र आज निघणार आहे. कुठं जाणार काय जाणार माहीत नाही. जिथं आमची गाडी पोचू शकेल अशा ठिकाणी आम्ही नक्की जाणार, कारण की ट्रेक करून जाण्यात वेळ जाईल असं मला वाटतं. त्यामुळे दोन मित्र समोर आहेत आता, ज्या समोरच्या येणाऱ्या स्टॉपला दोन मित्र थांबलेत तर त्यांना पण घ्यायचं आहे. माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पण मनाने माझ्यासारखेच आहेत, विचाराने माझ्यासारखेच आहेत, असे ते माझे मित्र आणि त्यांच्याबरोबर मी चाललेलो आहे. आणि बघूयात काय होतं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जसं जसं आपण जाऊ तसं तसं ह्या चित्रपटाचा, ह्या व्हिडिओचा उलगडा तुम्हाला होईलच. बघूयात काय होतंय. सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे भोरकडं आणि भोरचा हा आहे नेकलेस पॉईंट, तुम्ही पाहताय. आणि आता भोरपासून अजून आम्ही हा जो भाग आहे हा भाग पुढं पुढं खूप असा निसर्गाने भरलेला आहे, त्यामुळे आम्ही पुढं जाणार आहोत. आता तुम्ही पाहताय नेकलेस पॉईंट, इथून आम्हाला अजून भरपूर पुढं जायचं आहे आणि जाताना भरपूर असे ठिकाणं दिसणार आहेत आपल्याला, तर खूप मजा येणार आहे. आता नेक्स्ट पॉईंट जो असेल आमचा, जो महत्त्वाचं जे ठिकाण आहे, जे आमचे मित्र आहेत त्यांनी ठरवलं आहे, ते ठिकाण किती लांब आहे इथून मला माहीत नाही, पण ते ठिकाणसुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, पण मला नव्याने माहिती होणार आहे. तर तिथं गेल्यानंतर मजा येईल. तरी तुम्ही पहा आमचा हा भोरचा नेकलेस पॉईंट. सध्या पाणी कमी आहे, परंतु निसर्गाने हिरवळ सगळी भरलेली आहे इथं.
तर मित्रांनो, आता ह्या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे. हा जो स्पॉट आहे राजनंदिनी वडापाव, ह्या ठिकाणी वडापाव खूप सुंदर मिळतो आणि हा वडापाव हे ठिकाण आमच्या कपिल देशपांडे काकांमुळे आम्हाला सापडलं. आमचे मित्र अविनाश थोरातजी हे गाडी चालवत आहेत आणि आता मी इथं मागं बसून जरा व्हिडिओ करतोय, चित्रीकरण. बाकी वातावरण खूप छान पडले बाहेर. मगाशी मी चालवताना गाडी, मला हे असं वातावरण घेता नाही आलं कॅमेऱ्यामध्ये, पण अर्थातच ड्रोनमध्ये आपल्याला सगळं दिसतंय. द्रोणाचार्यांच्या नजरेतनं भरपूर गोष्टी दिसतात. बाकी बघूयात काय होतंय. अजून पुढचा पल्ला भरपूर आहे. समोर हा डोंगर आहे, हा डोंगर क्रॉस करून जायचा आपल्याला. इकडे ढग वगैरे आलेले सुंदर. तर बघूयात काय होतं आपल्या व्हिडिओमध्ये. बाकी हा स्पॉट तुम्ही विसरू नका, नेकलेस पॉईंटच्या नंतर लागणारा हा स्पॉट, संगमनेर फाटा, नेकलेस पॉईंटच्या नंतर लागणारा हा फाटा, हे ठिकाण. बाकी तिथून काहीतरी ते घेतात अजून. कपिल देशपांडे is Prashant Damle, त्यांना खायच्या गोष्टी भरपूर माहिती आहेत. तर मित्रांनो, आमचे देशपांडे काका आज त्यांच्याबरोबर आले. हे भोरचं धरण आहे. हे धरण संबंध भरलेलं असतं समोर. आता पाणी कमी आहे आणि आज त्यांच्याबरोबर योग आहे. आपण आज ड्रोनमधनं पाहूयात हे धरण. बाकी इथं सुंदर निसर्ग आहे. आता थोडासा पाऊस आज नाही आहे, काल होता पाऊस, काल होतं भरलेलं. बाकी सुंदर वातावरण विथ देशपांडे कपिल काका. मग आमचे एक मित्र आहेत.
तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी ड्रोन फ्लाय केला. हे जे ठिकाण आहे हे ठिकाण धरण आहे, धरण पुरातन काळातलं धरण, इंग्रजांनी बांधलेलं धरण. भाऊसाहेब यांचं धरणाचं नाव काय? भाटघर धरण. भोरच्या पुढं थोडंसं आल्यावर. अर्थात मलाही माहीत नव्हतं, मी त्यांना विचारतोय. हा बघा, हा समोर तर सगळा पट्टा पाण्याने भरलेला असतो आणि मजा येते त्यावेळेला. आणि आता पाणी नाही आहे पण ठीक आहे, वातावरण तर चांगलं आहे. ड्रोन शॉट तुम्ही पाहिले. तर मी म्हणलं होतं आज कुठेतरी बाहेर पडणार मी, तसं या ठिकाणी बाहेर पडलो आता. काय म्हणलं, ह्याच गावातले तुम्ही?
बोरातलं का? पुणे पुणे
पुण्यातले आम्ही.
आमचं.
हो देशपांडे, तुम्ही ह्या ठिकाणाला किती दिवसापासून ओळखताय हे ठिकाण?
बरेच वर्ष, 2016-17 पासून माहिती आहे मला.
नेहमी येता? नेहमी येता. आणि इथनं पुढे गेलं की आपल्याला हे लागेल का शिवतरगड?
नाही नाही, काहीच नाही नाही, ती पलीकडनं.
नाही ना? काय संबंध नाही. वरंधा घाट. अच्छा.
वरंधा भारी.
तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आपला ड्रोन फ्लाय करतोय, कारण की तिथं आपल्या देशपांडेने नवीन जागा घेतलेली आहे. ती जागा कशी आहे ती बघणार आहोत आपण. म्हणजेच या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट तयार होणार आमचं, ते प्रोजेक्ट तुम्हाला मी दाखवतो माझ्या ड्रोनच्या माध्यमातून. आणि हे ठिकाण आहे कुठं देशपांडे, कुठलं ठिकाण आहे?
हे भोर येवली.
भोर येवली शाळा, त्या ठिकाणी बघूयात काय होतं.